देवठाणचे सरपंचपदी विजया सहाणे बिनविरोध. अकोले तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेले देवठाण गावच्या सरपंचपदी सौ विजया अनिल सहाणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी सरपंच निवृत्ती जोरवर यांनी राजीनामा दिल्यामुळे सरपंच पदाची निवड करण्यात आली. जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या आदेशानुसार तहसीलदार अकोले यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून वीरगावचे महसूल मंडळ अधिकारी बाबासाहेब दातखिळे यांची नियुक्ती केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब दातखडे यांनी आज दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार सर्व सदस्यांच्या उपस्थितीत सौ विजया अनिल सहाणे यांनी सरपंच पदासाठी अर्ज भरला. निर्धारित केलेल्या वेळेत सौ सहाणे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी घोषित केलं. माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके यांच्या नेतृत्वाखाली असलेली ग्रामपंचायत माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या ताब्यात आहे. सर्वांना संधी मिळावी या हेतूने गेल्या 4 वर्षात 4 जणांना सरपंच पदाची संधी देण्यात आली आहे. त्यामध्ये प्रथमतः केशव अर्जुन बोडके, दुसऱ्यांदा सौ भारती किरण शेळके व तिसऱ्यांदा निवृत्ती विश्वनाथ जोरवर या तिघांना यापूर्वी संधी देण्यात आली होती. त्यानंतर आता चौथ्यांदा आज विजया सहाणे यांना संधी देण्यात आली आहे. विजया सहाणे यांची निवड व्हावी म्हणून देवठाणचे माजी उपसरपंच काकड यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. सर्व ग्रामपंचायत सदस्यांना व सत्ताधारी जनसेवा मंडळाच्या नेते मंडळींना एकत्रित ठेवण्यास किसन काकड यांचा मोलाचा सहभाग होता. सौ विजया सहाणे यांच्या निवडीबद्दल सर्व ग्रामस्थांकडून अभिनंदन होत आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशोक बाबा शेळके, माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके, अकोले तालुका देखरेख संघाचे माजी अध्यक्ष मोहन बाबा शेळके, अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाटोळे, अगस्ती कारखान्याचे विद्यमान संचालक सुधीर अण्णा शेळके, पंचायत समितीचे माजी सभापती सुहास कर्डिले, अकोले बाजार समितीचे माजी चेअरमन चंद्रमोहन निरगुडे, बाजार समितीचे विद्यमान संचालक अब्दुल इनामदार, पंचायत समितीचे माजी सदस्य सौ सीताबाई पथवे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड तुळशीराम कातोरे, देवठाणचे माजी सरपंच एकनाथ सहाणे, शिवसेना उबाठा गटाचे आढळा विभाग प्रमुख अजय शेळके, देवठाण सोसायटीचे संचालक शिवसेना नेते राम सहाणे यांनी अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी ग्रामसेवक श्री उपरे व कामगार तलाठी श्री गडाख व ग्रामपंचायत लिपिक अरुण पुरी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी श्री दातखिळे यांना सहकार्य केलं. नवनिर्वाचित सरपंच सौ सहाणे यांचा सर्वांच्या वतीनं शाल, श्रीफळ, नारळ, हारतुरे देऊन सत्कार करण्यात आला.